मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ह्या छाया बाळकृष्ण शहाणे ताई आहेत, ज्या की नाशिकच्या आहेत. तर ताईंची ही ऑर्डर आहे. तर ताईंनी ऑर्डर केलेला आहे धनाचा वर्षाव करणारा फोटो, पूजाविधी केलेला आहे. त्याचसोबत बघा ताईंनी अष्टलक्ष्मी दिवा मोठा ऑर्डर केलेला आहे, सुंदर छान क्वालिटी. त्यासोबत माझ्या देवघरामध्ये जी गजात लक्ष्मी बघता यांची सुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. ताईंनी गजात लक्ष्मी सुद्धा मोठ्या साईजमध्ये ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी एक धनलक्ष्मी कुंचनसुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे, ज्याचा साईज मोठ्या साईजमध्ये आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन मिळतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हा ताईंनी एक ऑर्डर केलेला आहे. त्यासोबत बघा ताईंनी पंचरत्न ऑर्डर केलेले आहेत. तर त्यांची आता तुम्हाला पूजा सामग्री बघायला मिळेल ताईंची, की ताईंनी काय काय घेतलेलं आहे. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी ताईंनी बघा हे पंचरत्न घेतलेले आहेत. हा कुंचन आहे ताईंचा, पंचरत्न घेतलेले आहेत. त्यासोबत ताईंनी या सुंदर अशा अक्षदा घेतलेल्या आहेत. हे दोन पोवळे घेतलेले आहेत. त्यासोबत दोन लवंगा घेतलेल्या आहेत, 5 गुंज, 2 पोवळे, त्यासोबत भगवान विष्णूंचं प्रिय पारिजातक फूल, त्यासोबत ताईंनी मीडियम साईजचं हे कमळाचं फूल घेतलेलं आहे. त्याचबरोबर ताईंनी चांदीचं श्रीफळ घेतलेलं आहे. त्याचबरोबर हळकुंड घेतलेलं आहे. आणि ताईंनी बघा किती 21 बांगड्या ताईंनी मिक्स घेतलेल्या आहेत बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. तर ही सगळी जी पूजा सामग्री आहे ती नाशिकच्या ताईंची आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून ताई तुम्ही पूजा साहित्य बघत असाल, जसं शक्य असेल तसं मी व्हिडिओ करते. कधी कधी व्हिडिओ करणं सगळ्यांचे मला शक्य होत नाही, पण आता पाऊस पडतोय आहे वेळ, तर ताईंचा मी कुंचन सेवेचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ताई ज्या आहेत त्या नाशिकच्या आहेत. प्रत्येकाच्या पूजा साहित्याची विधिवत पूजा करून आम्ही घरपोच पाठवण्याचं काम करतोय. ताईंचं चांदीचं हळकुंडसुद्धा आहे बरं का. ही सगळी धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा सामग्री आहे. त्यासोबत बघा ताईंनी सगळ्यात मोठ्या साईजची गजांत लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेली आहेत. तर अशी नाशिकच्या छायाताईंची ऑर्डर आहे, माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा फोटो. तर सगळ्यांच्या पूजा साहित्याची मी तुम्हाला व्हिडिओ वेळोवेळी करून दाखवते. तरी धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा सामग्री आहे. ताईंकडे कवड्या गोमतीच्या क्रास हवेत म्हणून ताईंनी परचेस केले नसतील, तर हे मीडियम साईजचं कमळाचं फूल आहे. तुम्ही सुद्धा ही धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा सामग्री अगदी घरपोच मागवू शकता. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.